दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती बाजारपेठा गर्दीनं फुलून गेल्या आहेत. तयार फराळ त्याचबरोबर आकाश कंदील आता बाजारामध्ये उपलब्ध झाले आहेत. नारायणपेठेतल्या गणेश सावंत आणि विद्या सावंत यांनी टाकाऊ वस्तूंपासून आकाश कंदील तयार केले आहेत. बघूयात याविषयी आमच्या प्रतिनिधीने घेतलेला हा एक आढावा.
दसऱ्यानंतर सर्वांना वेध लागतात ते दीपावलीचे. दीपावलीच्या निमित्तानं प्रत्येक घराघरात रंगरंगोटी करण्याचं काम सुरू असतं, कुठे फराळ वेगवेगळे पदार्थ तयार करण्याचं काम सुरू असतं. पण या दिवाळीमध्ये एक विशेष आकर्षण असतं ते म्हणजे आकाशकंदीलचं. भिडेपूलच्या एका दुकानामध्ये मी इथे आलेलो आहे आणि इथे वेगळ्या पद्धतीचे आकाशकंदील पाहायला मिळते. आपण सर्वत्र बघू शकतो की का बांबूंच्या कांड्यापासून असतील, त्याचबरोबर वेगवेगळे पेपर्स असतील. विशेष म्हणजे जे आपण टाकाऊ टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू आकाशकंदील तयार करण्याचं काम इथं केलं जातं. विद्या सावंत आणि गणेश सावंत हे खास करून नारायणपेठेतले हे जे दाम्पत्य आहे ते दरवर्षी अशा वेगवेगळ्या प्रकारचे आकाशकंदील तयार करत असतात. विशेष मागणी सुद्धा त्यांना या आकाशकंदीलची असते. नेमकं या आकाशकंदील कशा प्रकारचे आहेत, कशा पद्धतीने ते तयार करतात हे त्यांना विचारूया. ते दोघंही माझ्यासोबत आहेत. तुमचं नेक्स्ट जनरेशन न्यूजमध्ये स्वागत आहे. खास करून तुम्ही दरवर्षी इथे स्टॉल उभा करता दीपावलीच्या निमित्तानं आणि वेगवेगळ्या प्रकारचे आकाशकंदील तुम्ही बनवता आहात. यावर्षी तुमच्या डोक्यात नवीन कल्पना काय होती?
यावर्षी आमचं नवीन होतं ते पेशवाई होता आणि एक बैठक होती आमची नवीन, आणि आमचे केनचे कंदील होते, ते नवीन आमचा न्यू प्रकार होता. आणि बेलचा बेल आणि झुंबर झुंबर हे असे आमचे पाच सहा प्रकार आहेत, ते नवीन प्रकार होते.
किती दिवसापासून हे आकाशकंदील तयार करण्याचं काम तुमच्या घरात सुरू होतं?
आमचं हे काम म्हणजे आता वर्षभर काम चालू असतं आमचं. हे डिसेंबर नंतर आमचं काम सुरू होतं, डिसेंबरच्या एक तारखेपासून आम्ही ते पुढच्या वर्षापर्यंत म्हणजे नोव्हेंबरच्या आसपास.
दुसरी गोष्ट अशी की सातत्यानं वेगवेगळे बाहेरच्या म्हणजे चायनाचे आकाशकंदील आहेत, वेगळ्या बाहेरच्या जिल्ह्यातून देशातून जे आकाशकंदील आपल्या बाजारपेठेत दाखल होतात, पण त्याच्या तुलनेत तुम्ही एक तुमच्या डोक्यातून वेगळी कल्पना तयार करून आकाशकंदील तयार करतात. मला हे सांगा की आपण बाहेरच्या देशातून म्हणजे खास करून चायनामधून आकाशकंदील आपल्या पुण्याच्या बाजारपेठेमध्ये दाखल होतात, वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा येतात, त्यांची सुद्धा एक वेगळ्या कन्सेप्ट असतात, पण तुम्ही त्यांच्या तुलनेत स्वतःची एक वेगळी आयडिया लढवून तुम्ही आकाशकंदील तयार करता. नेमक्या या कल्पना तुम्हाला कशा सुचतात?
ज्यावेळेस मी या याच गोष्टींची सुरुवात केली त्यावेळेस मी सुरुवातीला प्लॅस्टिकचे जे डिश आहेत, प्लॅस्टिकचे हंडे, यामधून काही राजस्थानी आयटम जे आहेत ते मी बघितले होते. त्यामधून मला अशी कल्पना आली की यामधून आपण आकाश कंदील बनवू शकू. त्यानंतर बाहेरच्या प्लॅस्टिकच्या वस्तू मार्केटमध्ये मी बघत होतो, त्यांचे जे आकार होते ते मला सुचवायचे की मी यामधून काहीतरी आकाश कंदीलचं काहीतरी करू शकेल. त्यानंतर मी सुरुवातीला लेसेस, स्टोन्स, त्यानंतर झालर या या प्रकारचं जे रॉक मटेरियल आहे ते यूज करून यामधून प्लॅस्टिकचे जे डिश आहेत, त्यानंतर घागर आहे, या यावरती मी वर्क केलं. ज्यावेळेस मी हे सुरुवात केलं त्यावेळेस माझ्या माझ्या बरोबरीची जे जे कारागीर होते ते माझ्यावरती सुरुवातीला हसले, परंतु त्यानंतर ज्यानंतर या या माझ्या कामाला ज्यावेळेस पुणेकरांनी मोठा भरघोस प्रतिसाद दिला त्यानंतर त्यांनी देखील माझी या कामाची स्तुती केली आणि त्यांनी देखील हे सुरू केलं.
ओके, मला एक सांगा की तुम्ही या सगळ्या आकाशकंदील वर्षभरापासून तयार करत असता, कशी मागणी आहे पुणेकरांच्याकडून?
पुणेकरांचा रिस्पॉन्स म्हणजे त्यांना जे वेगळं आहे, जे अख्ख्या पुण्यात कुठे नाही ते आमच्याकडे मिळतं, असा असा रिस्पॉन्स. पण त्यांचा रिस्पॉन्स खूपच छान आहे आम्हाला.
ओके, नक्कीच या दोघांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना सुद्धा प्रतिसाद पुणेकरांचा पुणेकरांच्याकडून चांगला मिळतोय, पण एक वेगळ्या पद्धतीनं दरवर्षी काहीतरी नवीन पुणेकरांच्या समोर आणून आकाश आकाशकंदीलचे प्रकार जे आहेत ते नवीन आणून वेगळ्या पद्धतीनं दिवाळी कशा पद्धतीनं साजरी करता येईल यांचा हा या दोघांचा नेहमी प्रयत्न असतो. आणि बाजारामध्ये अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे चायनाच्या तुलनेत असतील किंवा इतर देशातून जे काही आकाशकंदील पुण्याच्या बाजारपेठेमध्ये येतात त्याच्या तुलनेत त्यांनी स्वतः नवीन कल्पना लढवून या आकाशकंदील तयार केलेले आहेत. कॅमेरामन निलेश सोबत Rohan Gawali, next generation news.